स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत पक्षवाढीसाठी सहकार्य केलेल्या खऱ्या निष्ठावंतांनाच उमेदवारी दिली जाईल, त्यामुळे कार्यकर्त्यांनी निवडणुकीच्या तयारीला लागावं असं आवाहन राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या नेत्या नामदार आदिती तटकरे यांनी केलंय. राष्ट्रवादी पक्ष मेळाव्यात त्या बोलत होत्या.
राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या नेत्या आणि राज्याच्या महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे Kolhapur जिल्हा दौऱ्यावर आहेत. गुरुवारी त्यांनी राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांचा मेळावा घेतला. कोणत्याही परिस्थितीत लाडकी बहीण योजना सुरू राहील असं सांगत तटकरे यांनी विरोधकांच्या भूलथापांना जनतेनं बळी पडू नये असं आवाहन केलं. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत प्रामुख्यानं तिसऱ्या आणि चौथ्या फळीतील कार्यकर्त्यांना संधी दिली जाईल, त्यामुळं कार्यकर्त्यांनी निवडणुकीच्या तयारीला लागावं. सदस्य नोंदणीच्या निमित्तानं कार्यकर्त्यांनी घरोघरी संपर्क साधावा असं नामदार तटकरे यांनी नमूद केलं. प्रारंभी जिल्हाध्यक्ष शीतल फराकटे आणि बाबासाहेब पाटील असुर्लेकर यांनी जिल्ह्यातील राष्ट्रवादी पक्ष बांधणीचा आढावा सादर केला. या मेळाव्याला माजी आमदार राजेश पाटील, आदिल फरास, बाळासाहेब देशमुख, अमर पाटील यांच्यासह कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.